बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. मंगळवारपासून Kolhapur जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस सुरू आहे. तसंच राधानगरीसह अनेक धरणातून पाणी विसर्ग सुरू झालाय. आज सकाळपासून पावसाच्या मध्यम ते मुसळधार सरी कोसळल्या. दिवसभर ढगाळ हवामान असल्यानं कुंद पावसाळी हवा झाली होती. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी अडतीस पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सर्वाधिक म्हणजे शहाण्णव पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस आजरा तालुक्यात झालाय. आज दुसऱ्या दिवशी पंचगंगेची पाणी पातळी पस्तीस फुटांपर्यंत गेली असून जिल्ह्यातील त्रेसष्ट बंधारे पाण्याखाली गेले आहेत. जून महिना संपायच्या आधीच पंचगंगेची पाणी पातळी इशारा पातळीच्या दिशेनं जात आहे.
मे महिन्यातील वळिवाचा पाऊस आणि मृग नक्षत्राची जणू सांगडच बसलीय. गेल्या महिन्यापासून Kolhapur जिल्ह्यात कमी अधिक प्रमाणात पावसाची हजेरी आहे. दोन आठवड्यांपूर्वी तर ढगफुटीसारखा पाऊस झाल्यानं संपूर्ण जिल्ह्यात पाणीच पाणी झालं. दरम्यान गेल्या दोन दिवसात पावसाचा जोर वाढला असून धरणांच्या पाणलोट क्षेत्रात आणि घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातील अनेक तलाव आणि लघुपाट बंधारे प्रकल्प आत्ताच भरलेत. panhala तालुक्यातील पोंगरे प्रकल्प आज शंभर टक्के भरला. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी अडतीस पूर्णांक नऊ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील त्रेसष्ट बंधारे आज पाण्याखाली आहेत. सर्वाधिक म्हणजे शहाण्णव पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस आजरा तालुक्यात आणि त्या पाठोपाठ चौऱ्याऐंशी पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस भुदरगड तालुक्यात नोंद झालाय. गारगोटी, कडगाव, करडवाडी, पिंपळगाव, शाहूवाडी तालुक्यातील करंजफेण आणि गगनबावडा तालुक्यातील साळवण इथं तर अतिवृष्टी झाली. सलग दुसऱ्या दिवशी पंचगंगेचं पाणी पात्राबाहेर आलं असून राजाराम बंधाऱ्यावरील पंचगंगेची पाणी पातळी साडे चौतीस फुटांवर गेली आहे. एकोणचाळीस फूट पंचगंगेची इशारा पातळी असून जून महिन्यातच पंचगंगा इशारा पातळीकडे निघाली असल्यानं यंदाचा पावसाळा पूर आणणार का अशी भीती व्यक्त होतीये.